आपण आज ना जुन्या पद्धतीने उखाणे शिकणार आहेत आणि आज आपण आईला एक उखाणं खूप छान असं घ्यायला होतं. भरपूर उखाणे आहेत आपल्याकडे, भरपूर जणांना घ्यायला लावणार. तर बघू आपण आई कशा उखाणं घेतात. एकदम जुनं, तुम्ही जे ऐकलं नसन तसं उखाणं घेणार आहेत. चला बघूया. बघा आता आई कशा उखाणं घेणार आहेत. बोल.
कणकण कुदळी मनमन माती, बुरुज खांदला अर्ध्या राती, राजाला गवसले माणिक मोती, राजाने दिले राणीच्या हाती, राणीने ठेवले पणगाच्या गाती, पणगाचा मोडा धजा, नाणी बांधाय दिली रजा, नाणी काचाची फणी मोत्याची, आज पण नाती पार्वती राणी, चहा केला निघून गेला बर्फी बाजारी, भागोजी बुद्धाचा माझा फोटो भीमाच्या शेजारी.
वा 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 वा, खूप छान नाव घेतलेलं आहे आईनं. आता बघूया, आता आपण ताईचं नाव ऐकणार. बोला.
सत्यवान सावित्रीनं यमाचा केला पिच्छा, रामदास लावशी मिळावा एवढीच माझी इच्छा.
वा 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 वा, बोला ना वा वा. आता आपल्या ताई नाव घेणार होतं. बोल.
झुनझुन जुन्यात बसले मेन्यात, कंचोळी अंगात, गुलाल भांगात, जायफळ वटीत, लवंगा मुठीत, उत्तम बसल्या दाटीत, तर कशी जाऊ साखर पान वाटीत.
वा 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 वा. बोल.
परतूरच्या टेशनावर द्राक्षाचा वेल, आणि भागुजी बुद्ध चालले नागपूरला, तर उभी करा रेल.
अरे वा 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 वा. आणखीन एक. आता एक येते.
ध्यानात ध्यानात आली आता.
बोल.
पायातलं जोडवं पत्तीची खूण, रामदासचं नाव घेते गवळ्याची सून.
वा वा, माशाअल्लाह माशाअल्लाह. परत एक.
बंद कर.
बोल.
One table two glass, Ramdas is my first class.
वा, एक नंबर. आता आपल्या वहिनी नाव घेणार होतं. खूप छान असं नाव आहे त्यांचं, बुद्धांवर नाव घेणार होतं. घ्या.
गौतम बुद्धाच्या फोटोला हार घालते वाकून, सुधाकरचं नाव घेते तुमचा मान राखून.
आणखी बघा, आपल्या ताई पण आता नाव घेणार आहेत. बोला.
इंग्रजी भाषेत भीतीला म्हणतात वाल, रामच्या जीवासाठी कुंकू ते लाल.
आणखी.
वा उभे होते गंगात, पिवळं जंपर अंगात, रामच्या जीवासाठी रामचा फोटो माझ्या बांगडीच्या भिंगात.
वा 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 वा. आणखी.
आता नाही.
मोठे येतात ना?
मोठे आईला येतात, मोठे आईला.
बोला बोला.
चांदीच्या पैठणीला सोन्याची गाठ, चांदीच्या पैठणीला सोन्याची गाठ, आप्पासाहेबचं नाव घेते, पुढचं नाही पाठ.
बळे!
आमची स्टायलिश बाई नाव घेणार आहे नाही तुला. घे.
चांद म्हणतो चांदणीला जरा तरी हास, राहुलचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा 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 वा. बोला नाही.
आकाश में टूटते हैं तारा, अंगठी में चमकता हीरा, रामदास मेरा जीवन का सहारा.
बाप रे, वा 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 वा. करा चालू.
आईची लाडकी वडीदासी शकुंतला कडाजी पाटलाच्या नावासाठी अर्पण केलं मला.
वा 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 वा. झालं का? आणखीन एखादं बोला ना.
आता गोट केल्या, पाटल्या केल्या, नको नको सरी मला, कडाजी पाटलाच्या जीवावर काळी पोत बरी.
अरे वा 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 वा. बोला मामी, बोला ना. बोल.
हाऊस बारी चिंचली केली नेरी, घनसंगीचं काढ तिकीट, आंबरात घेतलं पाकिट, पाकिटाला पाकिट दाटलं, जालन्यात घेतलं पुतळ्याचं गाठलं, पुतळ्याच्या गाठल्याची हाऊस. मुंबईहून आणली एकदानी सौस, एकदानी सौसला गोटे चार. लसुऱ्या बाजारात घेतला चप्पल हार, चप्पल हाराला रुपये लागते 100. कोरडूच्या वाडीहून आणला सर, सरावर जाळ्या, पंढरपुरात केल्या कातरबाळ्या, कातरबाळ्याची घडमोड, नथनीचा फासा, मोरणीचा ठसा, शेर ना शेर हिंडले, गली ना गली धुंडले. मामाजी गेले सोलापुरात, सोलापुरात आणल्या साड्या, साड्याला नाही रंग, राधा किसनचं नाव घेते सभा झाली दंग.
वा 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 वा.
झुनझुन्यात बसले मिन्यात, कंचनी अंगात गुलाल भांगात, जायफळ वटीत लांगा मुठीत, राधा किसन बसले दाटीत, मी जाते लांगा वाटीत.
वा वा वा.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, नितीन सारखे पती जन्मजन्मी मिळावे.
अरे वा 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 वा, बरं वा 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 वा. आणखीन एक.
डब्यात डब्बा, डब्यात केक, नितीन लाखात एक.
वा, आणखीन एक बोल.
थांब बाई. चांदीच्या ताटात रुपया टाकते बंदा, नितीनच्या बहिणी आवडत्या नंदा.
वा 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 वा. मी बी आले त्याच्यात.
तुम्ही माझी बहीण.
आणखी.
सईची चोळी पुतळ्याची रई, नितीनचं नाव घेते परसरामची बहीण. चांदीच्या ताटात कुकाचा कालवा, नितीनचं नाव घेते सासूबाईला बोलवा.
या सगळ्या फर्स्ट टाइम कॅमेरा समोर आलेल्या आहेत म्हणून जरा घाबरतात, ती जरा थरथर कापते, तरी बी थरथर कापायची गरज नाही, मी आहे ना समोर. चल, बोल.
दुसरं थांबा, लय मोठे येतात पण आठवू द्या मला.
बोल.
आता गेलं ध्यानात. घरातून बाहेर आले, नजर गेली आकाशात, नितीनचा फोटो भारताच्या नकाशात.
वा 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 वा.
चंद्राला आग आहे, सूर्याला डाग आहे, नितीनच्या चेहऱ्यावर जे राग आहे तेच माझ्या प्रेमाचा भाग आहे.
वा वा वा. आणखी. उद्या उद्या जे व्हिडिओ
ते बंद करा. पिंपळाच्या झाडाखाली रांगोळ काढते जाईची, नितीनचं नाव घेते आठवण येते आईची.
वा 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 वा.
आता बंद करा. <laughs> अंगठीत चमकतो हिरा, आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, नितीन हाय दागिना खरा.
बोल. वा.
आताच्या कलीत ताकाला म्हणते दही, दुधाला म्हणते निरस. राधा किसन लावक मागते 1 लाख 5 वर्ष.
परत.
आता काय बाय ते ध्यानात ये. आंबेडकरच्या पुतळ्याला हार घालते वाकून, राधा किसनचं नाव घेते रामातूचा मान राखून.
अगो बापरे, आणखी एकदा तसं करू. मग करा ना आता, तोंडाला जसं केलं तसं करून बोला ना.
आंबेडकरच्या पुतळ्याला हार घालते वाकून आणि राधा किसनचं नाव घेते रामा तुझा मान राखू.
हा. हा. वा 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 वा. घे.
कणकण कुदळी मनमन माती, शिवाच्या ज्योती रचल्यात भीती, राजाला गवसलेत माणिक मोती, राजान दिलेत राणीच्या हाती. इकून बुरुज तिकून बुरुज, मध्ये भरला बाजार, रुपयाचे घेतले कुकू, रुपयाची घेतली हळद, तुम्ही लेणार आम्ही लेणार, चन्नाचे पाट बसायला, साळीचा भात खायला, साळीच्या भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागाला पाडा याडा. अशी लेक पारी मायबापाच्या घरी, ना कोणती तिथं उत्तम राजाची राणी.
वा, खूप छान नाव घेतले. बोला.
आधी खणला पाया, नंतर बांधली माडी. राधा किसन पिक्चर दाखिलाय माहेरची साडी.
वा, कधी गेलतात का टाकीला?
माळ्याच्या माळ्यात द्राक्षाचा येल, त्याला आलं फळ. राधा किसन पिक्चर दाखिला, ढगाला लागली कळ.
बापा! आणखीन दुसरं एखादं पिक्चर.
पाहिलेल्या तर पाहिलं नाही म्हणजे आणि मग.
हा, बरं, हा, परत आणखी.
नाशिकला मग अर्धी होऊस तर हो.
बोला.
ध्यानात येईना.
बोला.
सोन्याची सुई मिरीच्या घोळात, राधा किसनचा पिट्टू हरिभाऊच्या खेळात.
वा वा. बोला.
चेन केल्या, छड्या केल्या, हाऊस राहिली गोफाची. आणि थांबाय बा, ध्यानात येऊ दे, बंद कर.
बोला.
चेन केल्या, छड्या केल्या, हाऊस राहिली गोफाची. राधा किसनला दिष्ट झाली राजेगावच्या लोकांची.
बापो! बोला.
इकून येते तिकून येते, खिडकी वाट पाहत होते. खिडकीला तीन तारा, आडकी त्याला घुंगर बारा, पानं खाते तेरा तेरा, घाम येतो दरा दरा. राधा किसन बसले देवपूजाला, तर मी घालते इंजन वारा.
बाप्पो हो. बोल.
सोन्याचं लिंबू रानात डुलतं, रामदासचं रूप माझ्या मनात खेळतं.
वा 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 वा.
गुलाबाचं फुल देठाला कवळं, रामदासचं रूप कृष्णावानी सावळं.
वा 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 वा.
काचाची बांगडी केसावन बारीक, रामदासला विचारते आज काय तारीख.